नमस्कार, जय श्रीराम. साहित्य चॅनलवर मी सुजाता गंगातीरकर आपलं परत एकदा स्वागत करते. साहित्य सुंदर विचारांनी विचार मंथन व्हावं, उदात्त विचारांची देवाणघेवाण व्हावी, जगणं प्रफुल्लित व्हावं, या सगळ्या हिशोबानेच किंवा या सगळ्या हेतूसाठीच हा छोटासा प्रपंच. सुख, शांती, प्रेम, समाधान आणि आनंद आपल्या शब्दाशब्दात रुजावा, बहरावा आणि आयुष्याचा मृदुगंध चौफेर दरवळावा यासाठी हे शब्द प्रांगण. साहित्य नावाचा हा आपला निवडक वाचनीय लेख आपल्यापर्यंत वेगवेगळ्या लेखांना वेगवेगळे लेख पोहोचवत आला आहे. ज्ञान, मनोरंजन, कुतूहल, सामाजिक, भौगोलिक, ऐतिहासिक अशा वेगवेगळ्या आणि छोट्या छोट्या पोस्ट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आलो आहोत व्हॉट्सअपद्वारे साहित्य ग्रुपमधून किंवा यूट्यूबद्वारेही साहित्य ग्रुप करून. काही काही अशाही व्यक्ती आहेत ज्या आपल्या कामांमध्ये किंवा गृहिणी आहेत किंवा नोकरी करणारे आहेत लोक, की ज्यांना साहित्यमधले सुंदर सुंदर लेख वाचता येत नाही आहेत. अशांसाठी यूट्यूबवर नवीनच सुरू केलेला हा उपक्रम अर्थात तुमच्या शुभेच्छांनी आणि तुमच्या प्रतिक्रियांनी आणखीन फुलेल, बहरेल, आणखीन सुधारेल. कारण की तुमच्या कमेंट्स ह्या नक्कीच आम्हाला प्रोत्साहनपर असणार आहेत. त्याच्यामुळे जर हे चॅनल आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या आवडत्या मित्रमैत्रिणींना किंवा परिवारातील ज्या लोकांना वाचायला जमत नाहीये अशांपर्यंत हे चॅनल नक्की पोहोचवा. आजचं एक छोटंसं लेखन तुमच्यापर्यंत पुन्हा आणत आहे. स्वर आहे मैत्रिणीचा, तिच्याच तोंडून आपण ऐकून घेऊयात आजचा विषय. जय श्रीराम.
नमस्कार, मी राजश्री बासुतकर साहित्य ह्या ग्रुपवरून बोलत आहे. माझी लेखणी आजचा विषय आहे. माझी लेखणी. आपल्याला आपल्या कठीण काळातही हसत खेळत वागण्याची, जगण्याची वृत्ती आपल्यात असायला पाहिजे. त्यामुळे आपण नेहमीच आशावादी बनतो. संघर्षापुढे हार न मानता, कोणतीही तडजोड न करता, भूतकाळात अडकून न पडता, भविष्याचा अतिविचार न करता वर्तमानात अशी माणसे जगण्याचा प्रयत्न करीत असतात आणि त्यावर सहजपणे मात करण्याची ताकद येते. कोणत्याही तणावापासून मुक्त राहता येते. अशा स्वभावाची माणसे फार महत्त्वाकांक्षी आणि कोणत्याही ध्येयाजवळ पोचण्यासाठी महत्त्वाची ठरतात. लेखक मिलिंद बी खोब्रागडे, वडसा, गडचिरोली.